युवकांनो, देशात धार्मिक कट्टरपंथ चालू देऊ नका, या देशाला बरबादीपासून वाचवा. ओबीसी नेते अविनाश काकडे यांनी दिला वाढदिवसानिमित्त युवांना संदेश. बघा ग्राफिन वर्ल्ड न्यूजवर.
जी आज आपल्याला एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत, काय एक संदेश आपण देणार आहात युवकांना?
नाही, मी एवढा मोठा माणूस नाही की संदेश देईन मी कोणाला. मी एवढंच सांगू शकतो की आमचा देश हा बुद्धापासून सुरू होतो, मध्यम मार्गी देश आहे आणि या देशामध्ये कोणताही कट्टरपंथ चालू देऊ नका, कारण ज्या देशामध्ये धार्मिक सत्ता आली ते सगळे देश बर्बाद झाले. नेपाळला हिंदुत्व, हिंदू राष्ट्र सोडून सेक्युलर राष्ट्र व्हावं लागलं. जेवढे देश सेक्युलर आहेत ते देश सगळे डेव्हलप्ड कंट्री आहे आणि जेवढे धर्माच्या नावाने चाललेले देश आहेत ते सगळे बर्बाद देश आहेत. हा देश बर्बादीपासून वाचवा. हिंदू राष्ट्र करण्याचा अर्थ होतो की फक्त ब्राह्मणांचं शासन, फक्त ब्राह्मणशाहीचं शासन आणि ठराविक लोकांच्या हातात मक्तेदारी देणं म्हणजे हा देश हिंदू करणं, हिंदुत्वकरण करणं आहे. हिंदुत्ववादाचा पहिले अर्थ समजून घ्या. हिंदू अलग आहे आणि हिंदुत्ववाद अलग आहे. याच्यावर माझं चारशे पेजचं पुस्तक येते, आता लवकरच येईल, महिन्या पंधरा दिवसात ते पुस्तक येईल. मी पूर्ण डिफाईन करून सांगितलंय. त्याच्यात मी हेही सांगितलंय की आर एस एस आणि I S I S I S आणि तालिबान हे एकसारखे आहेत सगळे. कोणताही कट्टरपंथ एकसारखा असतो. ते तुम्हाला ड्रेस कोड ठरवतात, ते तुमचे शिक्षण ठरवतात, ते तुमच्या महिला कशा वागल्या पाहिजे हे ठरवतात, तुमचं ते खानपान ठरवतात. प्रत्येक गोष्टीचा त्यांना अधिकार पाहिजे असतो. आमचं स्वातंत्र्य त्यांना नको आहे. आणि स्वातंत्र्य जर हरवलं, स्वातंत्र्य जर संपलं तर मग ते मिळवायसाठी खूप बलिदान द्यावं लागतात. हे युवकांनी लक्षात ठेवावं. खोटा इतिहास, खरा इतिहास, कोण काय शिकवते तो इतिहास बंद करा. वाचा पुस्तकं.
आपण समाजाकरता हमेशा लढत राहता, अग्रसर आहात. आता एकसष्टव्या जन्मदिवसानिमित्त आपण काय एक प्रेरणा घेणार आहोत, काय एक काम जे समाजाला समोर नेईल याकरता करणार आहोत?
मी आयुष्यभर लढतोय, लढणार आहे. कशासाठी लढणार आहे? बेटरमेंट ऑफ सोसायटीसाठी लढणार आहे. मला एक गोष्ट परवाची जे लक्षात ऐकण्यात आली, मी ऐकली ती, हार्वर्ड युनिव्हर्सिटी आमच्या देशामध्ये सर्वे करायसाठी आली. तो सर्वे याच्यासाठी होता की टाटाच्या ताज हॉटेलमध्ये साडेसहाशे कर्मचारी होते. सव्वीस अकराच्या जो हमला झाला त्यावेळी पाचशे गेस्ट होते, पण एकही कर्मचारी, छत्तीस गेट आहेत त्या, म्हणजे हॉटेलला छत्तीस गेट आहेत, त्या टेररिस्टनी चार गेट कव्हर केले होते, फक्त चार गेट. आणि ते चार गेट कव्हर केल्यावर एकही कर्मचारी, तिची जे हे होती एंट्री करणारी पोरगी होती जी सगळ्यात लास्ट गेटवर बसली होती, तिलाही जेव्हा विचारलं की तू सोडून का नाही पळाली, तर तिने जी गोष्ट सांगितली नाही ती या देशाचं पूर्ण भवितव्य आहे. ती गोष्ट तिने सांगितलं, मैं अगर छोड़ के भाग जाती तो मेहमानों का क्या होता.
हा जो मेहमान नवाजी आहे, ही जी शेतीची कर्म, वर्क is worship. आणि मग त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की हे शोधायला पाहिजे आपण काय आहे हे प्रकार, तर त्यांच्या हे लक्षात आलं की टाटामध्ये असलेला कोणताही कर्मचारी मोठ्या शहरातला नव्हता, हा छोट्या शहरातून ग्रामीण भागातून आलेला कर्मचारी होता. आणि मग तो म्हणतो की शहरात आहे ते रिलिजन आहे आणि गावात आहे तो धर्म आहे. वर्क is worship हा आमचा धर्म झालेला पाहिजे. या देशाचा धर्म काम होता, शेतकऱ्यांचं शेती करणं धर्म होता, मजुराचं काम करणं धर्म होता, कलाकाराचं कला करणं धर्म होता. आम्ही आमचे धर्म शोधायला जेव्हापासून मंदिर, मस्जिद, गुरुद्वारे आणि चर्चमध्ये लागलो त्या दिवसपासून आमचा देश बर्बाद झाला. हे बंद झालं पाहिजे. आमच्या देशाची मूळ शक्ती ती आहे बस, ती समजली पाहिजे. आणि त्याच्यासाठी फिरतो मी, त्याच्यासाठी मी सगळीकडे जातो.
युवकांनी काय करायला हवं नेमकं?
समजून घ्यायला पाहिजे, खरं खोटं समजून घ्यायला पाहिजे. कोण्याही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर लक्ष देऊ नये, त्याचं ऐकू नये, संदर्भ तपासावेत. वाईट आणि चांगले दोन्ही, त्याच्या समर्थनार्थ लिहिलेले, त्याच्या विरोधात लिहिलेले गोष्ट असतील त्या सगळ्या वाचाव्या आणि आपल्या मनाचा विवेक जागृत करावा, त्याच्यातून सत्य शोधण्याचं काम करावं.
आपल्याला एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. आपण भरपूर राजकारण बघितलं, समाजकारण बघितलं. काय वाटतं आपल्याला, विदर्भ वेगळा होईल का?
माझी आंतरिक इच्छा आहे विदर्भ वेगळा झाला पाहिजे. आमच्या काही लोकांनी इथे हिंदी भाषिक रूल करतात म्हणून आम्ही मराठींच्या सोबत गेलो तर शिकाऱ्याच्या हाताने म्हणजे पाहुण्याच्या हाताने शिकार होत नसते. आम्हाला स्वतः उभं राहावं लागणार तर विदर्भ वेगळा होईल. आम्ही हिंदीपासून वाचण्यासाठी, हिंदी भाषिकांसोबत पासून वाचण्यासाठी, कारण इथं तो रविशंकर शर्मा आणि ते रविशंकर शुक्ला आणि फराणे ठिकाणी हेच होते, म्हणून आम्ही आम्हाला वाटलं की महाराष्ट्रासोबत गेलो की इथं मराठीच येईल. आजही तुम्हाला काय दिसतंय, विदर्भाच्या अकराही जिल्ह्यामध्ये हिंदी भाषिकांचंच वर्चस्व आहे आणि त्या हिंदी भाषिकांमध्ये वरच्या वरच्या श्रेणीतले ज्या जाती आहेत त्यांचं वर्चस्व आहे. हे समजून घ्यायला पाहिजे की स्वतः जर तुम्हाला पैलवान व्हायचं असेल तर स्वतः कसरत करावी लागते. कोण्या कसरताच्या पैलवानाच्या सोबत फिरून तुम्ही पैलवान होऊ शकत नाही. स्वतंत्र राज्य पाहिजे तर आम्हाला समजून घ्यावं लागेल का पाहिजे.
अच्छा. विदर्भाचं महत्वाचं आहे ना साहेबाचं.